मी rajshree more.
अरे rajshree more, तू कोण आहेस भाई?
अरे मी नाही रे, मी एक बिचारी काम करणारी मुलगी आहे. मी कोण आहे?
अरे तर माझा बाप महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आहे.
तुझा बाप महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे?
हा.
कोण, मनसेवाले?
हा.
अच्छा, आणि तू दारू पिऊन माझ्या गाडीवर चढणार, गाडी ठोकणार?
अरे काय, तू पैसे घे निघ.
अच्छा, तू मला शिव्या देतोयस? हा, दे शिव्या, दे दे शिव्या मला.
नाही, तिकडे जा, तिकडे थांबव आणि मग माझ्याकडे ये.
कुठं का थांबव? एक मिनिट.
हो, साहेबांना बोलवतो.
हा, बोलो ना.
गाडी कुणाची ठोकली तू, त्यांची की माझी?
कोणाला बोलवशील? कोणाला बोलवशील?
घेतले.
कोणाला बोलवशील?
हॅलो, साहेबांना पाठव ना. हे बघा, हे दारू पिऊन आहे ना, हे बघा, दारू पिऊन आहे ना, यांची मॅडमची गाडी ठोकली ते मॅडमला मग शिवाय मनसेचा उपाध्यक्ष येतोय, लय शिव्या वगैरे.
हा राहील. हा राहील, हा मला शिव्या देतोय, हा मला बोलतोय, हा मला शिव्या देतोय, हा बोलतोय माझा बाप हा आहे, तो आहे. कोण आहे तुझा बाप? मराठीमध्ये बोलणारी, बिझनेस करणारी, तुमच्यासारखी दारू न पिणारी आणि मेहनत करणारी मुलगी rajshree more.
आपण भेटू ना.
हो.
वीरा देसाईची इकडून येतो ना आपल्या आपल्या
आपण भेटू.
भेटू रे, खूप चांगला भेटू आपण.
वीरा देसाईची सरळ आंबोली पोलीस स्टेशन नगरला जातात.
हो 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 तू माझी गाडी ठोकून खूप छान काम केलंयस.
कोणतं मेट्रो स्टेशन आहे? आझाद नगर मेट्रो स्टेशनला जाणार आहे.
तुला माहितीये, थांबलं पाहिजे होतं. तुला थांबवत होतो.
तिकडच्या राजेश
तुला गाडी चालवायला पण येत नव्हती.
बघू ना आपण काही.
हो, वीरा देसाई रोड.
तू मला ताई पण बोलतोयस, तू मला पण बोलतोयस.
हो हो
तू ठरव.
आंबोलीची चौकी आहे ना, त्याच्या.
बोललोच नाही.
इतना पब्लिक है बे, ये देखो, ये गाली दे रहा है, बोलताय बोललोच नाही. गाडीला ठोकलंस का?
चला ठाण्याला.
तू माझ्या गाडीला का ठोकलंस?
तू असेल, तू शांत राहा.
काही माफ करा ना.
माफ? तू आता बोललास माझा बाप कोण आहे, मला बोललास.
काय दादा?
अरे काय, मी तुम्हाला काय बोललो यार?
अरे मी थोडासा परप्रांती लोकांना साथ दिला तर काल दोनशे लोक माझ्या अंगावर आले. आज तू माझी गाडी ठोकतोयस, आपल्या बापाची धमकी देतोयस. तुम्हाला माफी नकोय.
ताई, माफ करा ना.
तू दारू पिऊन गाडी का चालवतोय?
काय पाहिजे? काही सॉरी.
तू दारू पिऊन गाडी का चालवतोय?
चुकी झाली. उद्या ये. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हा बेवडा कुठला माझ्या ओळखीचा?
एक मिनिट, एक काम कर.
हे येडा मला ठोकलंय, मला बोलतोय बोलतोय माझा बाप कोण आहे, राज ठाकरेच्या घरी जा आणि पैसे घे.
अरे, राज ठाकरेच्या घरी जाऊ का जाऊ दे ताई.
माझा बाप हा आहे.
अरे मॅडम, एक मिनिट.
राज ठाकरेच्या घरी नको जाऊ.
मॅडम, एक मिनिट, एक मिनिट.
उद्या जा, ठाण्याला जा.
हा.
जावेदचे कोण आहे विचार आणि तो माझा बाप आहे.
हा. ओके, तर मग तू म्हणजे जावेद शेखला तुमच्या बापाने सांगितलं का गाडी माझ्यावर गाडी चढवायला दारू पिऊन?
हा, मग जा. अरे ताई, तू जा ना.
हे पाठीमागे उभा राहा. चल, पाठीमागे उभा राहा.
ड्रायव्हिंग करतोस तू, गाडी ठोकली लोकांची इकडे येऊन.
अरे इसके पैसे दे दूंगा.
ए, दीडशे खाली मध्ये असेल कोण पण तू.
तिला पोलीस स्टेशनला ना.